शेतकरी मित्रांनो नमस्कार. तुम्ही बघताय आपला हा नर्सरीच्या मागं आपण हा कंपोस्टचा पूर्ण ढीग लावला आहे. ह्याच्यामध्ये शेणखत एक 20-25 टेलर घातलं आहे, काडी कचरा पाला पाचोळा सगळा निघलेला कंपोस्ट कल्चरचा वापर केला आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण काल <clears throat> इथं एक जवळपास 20-25 टन मळी ओढलेली आहे. आता ह्या मळीचा उपयोग कशासाठी, ही मळी जी आहे ती साखर कारखान्यात निघालेली फ्रेश मळी आहे. ही फ्रेश मळी डायरेक्ट शेतात घालायची नाही. डायरेक्ट जर शेतामध्ये तुम्ही जर मळी ही घातली तर काय होतं, मेणासारखा एक पदार्थ ह्याच्यामध्ये असतो आणि तो पदार्थ मातीला चिकटून राहतो आणि पावसाळ्यामध्ये परत पाण्याचं निचरा जो आहे तो खूप कमी प्रमाणात होतो ह्याच्यामुळे. म्हणून लक्षात घ्यायचं आहे आपल्याला, डायरेक्ट मळी शेतात न घालता असं काही ठिकाणी पाला पाचोळा, आता ऊसाचा पाला निघाला, हे पूर्ण ढीग मारला इथं, त्याच्यावर आता आपण ही मळी टाकणार आहे. तो पालाही कुजायला ह्याच्यामुळे मदत होणार आहे, मळीही कुजणार आहे. जेवढी मळी जून होईल तेवढं त्याच्यामधलं घटकांचं प्रमाण वाढतं. ह्यामध्ये नत्र, स्फुरद, पालाश, कॅल्शियम, गंधकाचं प्रमाण तुम्हाला ह्याच्यामध्ये उपलब्ध होणार आहे. म्हणून गोष्ट लक्षात घ्या, मळीचा वापर शेतामध्ये जरूर करा. जवळपास 5% कॅल्शियम मिळतं आणि 3-3.5% गंधक ह्याच्यातनं शेतामध्ये आपल्या उपलब्ध होऊ शकतं. म्हणून गोष्ट लक्षात घ्या, मळीचा वापर शेतात जरूर करा, पण डायरेक्ट न टाकता अशी ती कुजवून <clears throat> एक 3-4 महिने शेताच्या बांधावर वगैरे ढीग लावून व्यवस्थित तिच्यापासून खत तयार होतं. पालापाचोळा टाकला की त्याचं चांगल्या पद्धतीने खत होतं आणि अशा पद्धतीनं <clears throat> ह्या मळीचा वापर शेतामध्ये जरूर करा. धन्यवाद.